मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या पाठीमागे बघत आहात श्री क्षेत्र जामवंत हे गड हे संस्थान. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये केवळ एकाच ठिकाणी हे श्री क्षेत्र जामवंतगड देवस्थान आहे आणि भारतातील महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रातील जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील अंबड तालुका आणि अंबड तालुक्यातील एक जामखेड नावाचं गाव जवळच 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर त्या गावाच्या शिवारात जामखेड जामवंत असे म्हणजे जामवंत महाराजांचं जागृत असे हे संस्थान आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या जामवंत गडाची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला आपण आता जामवंत गडावर जाणार आहोत. मित्रांनो, येथे किनगाव चौफुली असून पूर्वेला नांदी मार्गे अंबड तालुका, उत्तरेला लोणार गावमार्गे बदनापूर तालुका, दक्षिणेला जामखेड रोड असून हा सोलापूर धुळे महामार्गाला जाऊन मिळतो. हा रोड सरळ जामखेडहून धुळे सोलापूर हायवेला मिळतो. येथून जवळच 500 मीटर अंतरावरती जामवंतगड हे संस्थान आहे. मित्रांनो, चला आता आपण गडावर जाऊया. मित्रांनो, समोर आपण बघू शकता जामवंत गड आहे. येथे आल्यानंतर आपण सर्वप्रथम प्रसाद विक्रेत्याकडून प्रसाद घेतलेला आहे. त्यानंतर आपण श्री जामवंत महाराजच्या शेजारीच असलेले जे शिवमंदिर आहे त्या शिवमंदिराकडे जात आहोत. ही मंदिराची मागची बाजू असून इकडून देखील आपण मंदिरात जाऊ शकतो. येथे आल्यानंतर आपण सर्वप्रथम नंदीचे दर्शन घेतले, त्यानंतर भगवान शिवाचे दर्शन घेतले. यानंतर आपण मंदिराच्या मुख्य द्वाराकडून मंदिरात प्रवेश करणार आहोत. जर आपण रोहिलागड मार्गे आलात तर किनगाव गावाजवळून 1 किलोमीटर अंतरावर जामवंतगड आहे. आपण बघू शकता या पायऱ्या भक्तांसाठी मंदिर समितीने बनवलेल्या आहेत, ज्यांचा उपयोग मंदिरात येणाऱ्या भाविक भक्तांना होतो. ज्यावेळेस महाशिवरात्री, आषाढी एकादशी अशा वेळेस या पायऱ्यांचा उपयोग होतो, जेणेकरून गर्दी टाळण्यासाठी या पायऱ्याचा खूपच चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. भाविक भक्त या पायऱ्यामुळे एका बाजूने रांगेत येऊन दर्शन घेतात तर दुसऱ्या बाजूने खाली उतरतात. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात आपला हा जामवंतगड आहे आणि हा गड खूपच सुंदर आहे, आपण बघू शकता. आता आपण मंदिरात जाणार आहोत. आपण बघू शकता खूप सुंदरसा मंडप बनवलेला आहे. येथे श्री जामवंत भगवंताची आख्यायिका म्हणजे जानकारी समोर लावलेली आहे. खूपच सुंदर बांधकाम या सभा मंडपाचे केलेले आहे.
तसेच येथे आपण पाहत आहात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, राम दरबार, श्रीकृष्ण जामवंती, तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांचे छोटे मंदिर खूप सुंदर आहे. चला आता आपण भगवान जामवंत ज्या गुहेमध्ये राहत होते तिथे दर्शनासाठी जात आहोत. ही गुहा खूप प्राचीन आहे. भगवंत जामवंत हे याच ठिकाणी वास करतात. आता आपण येथील मुख्य पुजाऱ्याकडून या गडाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपण मित्रांनो बघत आहात की भक्तांद्वारे दररोज अशी महापूजा केली जाते.
स्वाहा प्राणा स्वाहा अपना स्वाहा सामना स्वाहा सूचकाय स्वाहा. ओम ब्राह्मण
मित्रांनो, आता आपल्याला थोडा निवांत वेळ मिळाल्यानंतर पुजारीजींनी आपल्याला भगवान जामवंताविषयी खूप छान माहिती दिलेली आहे, तर आपण ऐकू शकता ही माहिती.
तर मग मी तुम्हाला जामवंताविषयी थोडी माहिती सांगणार आहे.
हं.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात गेले होते ना, त्यावेळेस रावणानं सीताहरण केलं होतं.
हं.
त्यावेळेस प्रभू रामचंद्राला रावणावर प्रतिकार करण्यासाठी काही मानवी सेनेबरोबर नव्हतं, म्हणून इथं या गडावर जामवंत महाराज ब्रह्मदेवाने जामवंताचा अवतार घेतला आणि ते जामवंत म्हणजे ब्रह्मदेवाने असुराचा अवतार घेतला आणि ते असुर म्हणजे जामवंत महाराज, बरोबर आहे.
हं. हं, हं.
त्यावेळेस जामवंत महाराज हे शरीरानं आवाज ठेवले होते, शक्तिमान, बुद्धिमान, युक्तिमान, मुत्सदी, कर्तबगार आणि विशेष म्हणजे अंतर्यामी होते, बरोबर आहे.
हां.
त्यावेळेस जामवंत महाराजाकडं 72 कोटी अस्वल सेना होती आणि त्या अस्वल कोटी आपली सेनाचे ते जनक होते.
हं, हं.
तिकडे हनुमानानं महादेव म्हणजे हनुमानाचा 11 बरोबर हनुमानाचा अवतार घेतला म्हणजे मारुतीचा, आणि तेव्हा हनुमानाकडे 18 कोटी वानर सेना होती, बरोबर आहे.
हं, हं. हं. हं, हं.
महादेव जामवंत महाराज म्हणजे ब्रह्मदेव आणि राम म्हणजे स्वतः विष्णू, ह्या तिन्ही देवाने मिळून आणखीन काही वानर सेनाचं सहाय्य करून रावणावर लंकेवर प्रतिकार केला होता.
हां. हां.
रावणावर त्या ज्यावेळेस लंकेवर जे युद्ध करून त्यावेळेस जामवंत महाराज हे रामाचे महामंत्री होते आणि सुग्रीव रामाचा सेनापती होता.
हं, हं. हं.
त्यावेळेस ज्या म्हणजे जे रामाचं जे काय लंकेवर युद्धाची रचना रोज व्हायची ही जामवंताच्या मार्गदर्शनाखाली चालायची.
हं, हं.
जामवंत महाराजाच्या मार्गदर्शनाशिवाय प्रभू रामचंद्र काही कार्य करू शकत नव्हते.
हं.
आणि त्यावेळेस ज्यावेळेस जामवंत महाराजाकडं म्हणजे जामवंत महाराज एवढे शक्तिमान होते की त्याच्या बरोबरच्या रावणाकडं लंकेवर कोणीही वीर नव्हता आणि त्यानं लंकेवर युद्ध न करता रामाला जय प्राप्त करून दिला. आणि त्यावेळेस मग ज्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतेसह अयोध्येत परत आले त्यावेळेस त्यानं राज्याभिषेक वगैरे झाला आणि त्याने सर्व सेनागणांना जवळ बोलवलं आणि त्याला सर्वांना सांगितलं, बाबा तुमची काय इच्छा आहे, आता मी तुमचं मनोरथ पूर्ण करायला तयार आहे, तुम्ही आपापल्या परिणामाला वर मागून घ्या. त्या जामवंत महाराजांना म्हणजे थोडं लंकेवर मी युद्ध न करता प्रभू रामचंद्र जय मिळवून दिला हे थोडा अभिमान वाटला होता. म्हणून त्यानं सांगितलं की बाबा म्हणे तुम्ही म्हणे रावणा कुंभकर्ण तुम्ही मारले म्हणे, आई रावण मै रावण बाकीच्या सेना आम्ही मर दिल्या म्हणे, परंतु मायाबरोबरच्या वीर लंकेवर मला युद्ध करायला काही सापडा नाही म्हणे, मग युद्ध करायची कामना राहिली म्हणे. तर म्हणे मी थोडं तुमच्याबरोबर थोडं म्हणजे शक्ती किती याचा अंदाज पाहू शकतो. त्यावेळेस प्रभू रामचंद्राला हसू आलं, म्हणे काका आता म्हणे मी तरुण आहे म्हणे, मी शस्त्राखाली ठेवले म्हणे आणि मी एक वरती एक वरती आणि एक पत्नी म्हणे, आता माझ्या हे शक्य नाही म्हणे, परंतु हे म्हणे तुमचं वचन म्हणे मी द्वापारयुगात पूर्ण करेन म्हणे, तुमची मनोकामना मी पूर्ण करेन. ठीक आहे. मग जामवंत महाराज तिथून लंकेतून अयोध्येतून जे निघले ते या गडावर इथं आपलं घर परपंच संसार बघू लागले. त्या काळात मग भगवान प्रभू रामचंद्र कृष्ण अवतारात विलीन झाले आणि कृष्ण अवतारात विलीन झाल्यावर त्यावेळेस तिकडे एक राजा होता सत्राजित नावाचा, यादव वंशात. आणि तो राजा म्हणजे ज्याचं नाव होतं सत्राजित, तो राजा सूर्याचा महान कट्टर भक्त होता आणि त्यानं सूर्यदेवाला प्रसन्न करून सूर्यदेवाकडून त्याने एक सीमंतकमणी मिळाला होता. तर तो सीमंतकमणी म्हणजे सूर्यासारखा तेजस्वी होता आणि त्या मण्याच्या अंगी बरेचसे म्हणजे असे काही गुण होते की त्या मण्यामुळे त्या राज्यात परकीय शत्रू आक्रमण करत नव्हता. वाघ, व्याघ्र असे हिंस्र प्राणी त्या राज्यात येत प्रवेश करत नव्हते. विंचू, सर्प ते पण अतिरेकपणा करत नव्हते आणि अन्नधान्यात ते राजाचं राज्य सुखाळ होतं. आणि त्या विशेष म्हणजे ते सीमंतकमणी त्या राजाला रोज 18 मन म्हणजे 1 क्विंटल 80 किलो सोनं द्यायचा आणि त्या राजा ते सोनं अर्धी दान करायचा. मग त्या राजाची कीर्ती खूप वाढली होती. पण हे श्रीकृष्ण परमात्मा हे द्वारकेचे राजे होते आणि हे द्वारकेचे राजा असल्यामुळं नारदानं थोडी कळ उपस्थित केली की ते त्यानं कृष्ण परमात्माला सांगून एक सभेचं नियोजन केलं आणि त्या सभेत त्यानं सत्राजित राजाला आमंत्रित केलं. आणि मग राजा मोठ्या थाटामाटात ते श्रीखंड आपलं स्यमंतकमणी गळ्यात बांधून त्या सभेत हजर झाले. आणि त्यानं ते प्रश्न मांडला, म्हणे महाराज हा म्हणजे तुम्ही कृष्ण परमात्मा देऊन टाका म्हणे, त्याच्या गळ्यात शोभून दिसेल म्हणे, ते राजे म्हणे द्वारकेचे, तुम्ही सामान्य राजे आहे म्हणे, ते देव आहे म्हणे. मग असं त्यानं सत्राजित राजाला त्यांना प्रश्न उपस्थित केले आणि राजानं सांगितलं की म्हणे बाबा म्हणजे तुम्ही म्हणे सभेचं नियोजन केलं, मला आमंत्रण दिलं म्हणे सभेत, आणि तुम्ही म्हणे मला मणी मागण्याकरता तुम्ही कटकारस्थान केलं म्हणे, तुम्हाला जर मणी हवा आहे म्हणे तर तुम्ही माझ्याबरोबर युद्ध करा म्हणे आणि मणी घेऊन जा म्हणे, तिकडे जे पराजय म्हणे तिकडे मणी जरी म्हणे आता मी तुम्हाला सुखासुखी मणी देत नाही म्हणे, मी ते खूप प्रयत्नानं मणी कमावला. ठीक आहे म्हणजे कृष्ण परमात्माचा काही हे नव्हता त्या म्हणे, त्याने काही अतिरेकपणा काही केला नाही. पण इकडं त्याचा भाऊ होता 2 नंबरचा प्रसेन नावाचा, त्या प्रसेन राजाला अशी काही शंका वाटली की कृष्ण परमात्मा आपल्यावर कधी आक्रमण करत आणि कधी मणी नेई, ही त्याला भीती वाटू लागली. मग तो मणी गळ्यात बांधायचा आणि नेहमी तो मणी तो गळ्यात ठेवायचा. मग एक दिवस तो राजा ते मणी गळ्यात बांधून शिकार करायला अरण्यात जंगलात गेला. जंगलात जाता जाता त्याला त्या जंगलात एक दिवस असा एकदम रात्र पडली आणि अंधार झाला आणि तो मणी त्यानं घोडा आपला वडाच्या झाडाखाली बांधला आणि तो आपला आराम करू लागला. पण त्यावेळी एक सिंह सहज गुहेतून बाहेर निघाला होता शिकारी करता आणि त्यानं ते पाहिलं की साला आता तर रात्र पडली, अंधार पडला आणि इथं सूर्यदेव कुठून निघाला म्हणे, इथं कसं काय उजेड पडला म्हणून तेच कसं काय म्हणजे जंगलात. आणि मग त्यानं ते त्याच्या त्या रोखानं त्यानं मण्याच्या रोखानं झेप घेतल्या असता तो मणी त्यानं प्रसेन राजाला ठार केलं आणि प्रसेन राजाला ठार करून तो घोडाही ठार झाला आणि त्यानं ते मणी सिंहाने लंपास केला. मग सिंह ते मणी गुहेत घेऊन चालला असता जामवंत महाराज ह्या गुहेत कळलं, कारण जामवंत महाराज अंतर्यामी होते. आणि मग जामवंत महाराजांनी ते अरण्यात जाऊन सिंहाला ठार केला आणि ते मणी जामवंत महाराज जो आणला तो त्याच्या गुहेत जामवंतीच्या पाळण्यावर बांधला. आणि त्या पाण्यात बांधल्यानंतर ही गुहा सर्व तेजोमय झाली, गुहेत सर्व समस्त उजेड उजेड पडला. आणि पण जो कृष्ण परमात्मा शाप होता की तुम्ही म्हणे गायच्या गणेश चतुर्थीला गायच्या खुरीत जर चंद्र पाहिला म्हणे तर तुमच्यावर एखादा आरोप सिद्ध होईल. आणि ते कृष्ण परमात्मा शाप होणे असल्यामुळं कृष्ण परमात्मा राजाने तो आरोप सिद्ध केला. म्हणे बा तुम्ही मला म्हणे मागितलं म्हणे कृष्ण परमात्माला म्हणे, आणि तुम्ही म्हणे माझ्या युद्ध न करता तुम्ही भ्याडपणे माझ्या भावाला जंगलात मारलं म्हणे, आणि तुम्ही म्हणे चोरून नेला म्हणे, तुम्ही शत्रूला म्हणे युद्धात तुम्ही पाठ दाखवली म्हणे, आणि तुम्ही दुष्कर्म केला म्हणे. आणि मग त्याने ते कृष्ण परमात्मावर तो आरोप सिद्ध केला. आणि मग इकडे तिकडे ते कृष्ण परमात्मा तो कलंक लागला चोरीचा आरोप सिद्ध झाल्यानंतर. मग भगवान परमात्माने विचार केला की न करता ब्रह्महत्या आपण या मनाचा शोध लावायलाच पाहिजे. मग कृष्ण परमात्माने सेना जमा केली आणि ते मण्याचा शोध लावत लावत जंगलात अरण्यात हिंडू लागली. हिंडता हिंडता तयार नाही. आणि मग त्याच्या घामातून एक नदी तयार केली, तिचं नाव घामावंती देण्यात आलं. आणि नंतर पुढं मग जामवंत महाराजांनी विचार केला की आज 28 दिवस झाले, हा कोणतरी सामान्य वीर नाही म्हणे, हा कोणतरी महायोद्धा आहे म्हणे. मग जामवंत महाराज हाल पत्कारले, म्हणे बाबा तुम्ही कोण आहे म्हणे, मला कमीत कमी ओळख तरी द्या म्हणे. आता त्यावेळी कृष्ण परमात्मा म्हणले काका म्हणे मी जामवंत आहे म्हणे, आपले प्रभू रामचंद्र आहे म्हणे तीर्थयोगातला म्हणे, मी तुम्हाला वचन दिलं होतं ना, हा तुमच्या वचनाची मी परिपूर्णता केली म्हणे मला युद्धाची. ठीक आहे म्हणे. पण जामवंत महाराज म्हणे बाबा आता कुठं राम भेटणार आहे म्हणे, द्वापार युग गेला, आपलं तीर्थयोग गेला, द्वापार युग गेला आणि कलियुग लागून राहिला म्हणे, पण कृष्ण परमात्मा आता मला भेटणे शक्य नाही म्हणे, प्रभू रामचंद्र भेटणे शक्य नाही म्हणे. आणि ते ना रामानं प्रभू रामचंद्र आपण त्याचं कार्य साधून घेतलं म्हणे, आणि मी आतापर्यंत प्रभू रामचंद्राची कामना करून राहिलो म्हणे, पण आता भेट देणं शक्य नाही. तर कृष्ण परमात्मा म्हणे काका तुम्ही 2 मिनिटं डोळे बंद करा म्हणे. आणि नंतर कृष्ण परमात्मा त्याला दिव्यदृष्टी दिली आणि त्या दिव्यदृष्टीच्या आधारे ज्या म्हणताना राम सीता लक्ष्मण बिभीषण सुग्रीव सर्व त्या रामरूप दर्शन घेतलं. आणि नंतर मग ते प्रभू रामदेव पुन्हा कृष्ण अवतारात विलीन झाले. आणि त्याच्या ते म्हणले काका तुम्ही आता इथं कशाला म्हणे थांबता म्हणे बुवा डोंगर दरीत म्हणे, तुम्ही 28 मला परेशान केलं म्हणे की तुम्ही परेशान मी परेशान, आता तरी तुमच्या हिताचा काहीतरी चांगला वर मागून घ्या. मग जामवंत महाराज लगेच कृष्ण परमात्माला वरबद्ध केलं आणि म्हणे बुवा तुम्ही मला वर देताच म्हणे प्रभू, तर म्हणे मी जामवंती नावाची मुलगी तुम्ही करून तिचा स्वीकार करा म्हणे, त्याच्या हातचं पाणी ग्रहण करा आणि मी तुम्हाला त्याबरोबर स्यमंतक म्हणे वर दक्षिणा देऊन देतो. ठीक आहे, कृष्ण परमात्मा ते वर मान्य केला. आणि आता जामवंतीबरोबर विवाह करायचा म्हणल्यानंतर जामवंती या सोलाचं पिल्लू तिच्याबरोबर कसं लग्न करणार. मग कृष्ण परमात्मानं जामवंतीला गंगेला नेलं पैठणलं आणि त्याच्यावर गंगेला स्नान घातलं, त्याच्यावर गंगेचं पाणी अभिषेचन करून दिलं, दिव्य स्त्री स्वरूपात निर्माण केलं. आणि तिला कृष्ण कमलाचे मंदिर आहे ना, तिला ते जामवंतीच्या मंदिराची स्थापना केली. आणि ते इथे येऊन मग कृष्णाचं आणि जामवंतीचं, जामवंती म्हणजे जगात एकमेव विश्व सुंदरी जी आहे ती जामवंती, इथं कृष्णाचं आणि जामवंतीचं लग्न या गडावर संपन्न पडले, द्वापार युगातली कथा. आणि नंतर भगवान परमात्मा जामवंत महाराज स्यमंतक म्हणे वर गेला, वरदक्षिणा देऊन ते द्वारकेला रवाना केलं. भगवान परमात्मा द्वारकेला जाता जाता त्यानं कडे ठाणलं, महालक्ष्मी देवी तिची प्राणप्रतिष्ठा केली आणि ती आपली द्वारकेला रवाना झाली. आणि मग कृष्ण परमात्मा तो मणी त्या सत्राजित राजाला परत करून दिला.
आणि मग त्या राजाने त्याची एक मुलगी होती सत्यभामा नावाची, ती तिसऱ्या एक गंधर्व युवात कृष्ण परमात्माला अर्पण केली. ऐकाय थांबा, कृष्ण परमात्माला आपला अर्पण केली आणि तिचा विवाह कृष्ण परमात्मा बरोबर लावून देऊन समंतकमध्ये पुन्हा परत कृष्ण परमात्मा तो वरदक्षिणा म्हणून देऊन दिला. नंतर भगवान परमात्माचं म्हणणं झालं जामवंत महाराजाला की काका तुम्ही इथे डोंगर दरीत कशाला राहता म्हणे, चांगल्या तीर्थक्षेत्री जाऊन राहा. पण जामवंत महाराजांना सांगितलं म्हणे म्हणजे प्रभू म्हणे मी ज्या ठिकाणी अवतार घेतला आणि ज्या ठिकाणी मी अवतार कार्य केलं ती जागा मला सोडायची नाही म्हणे. म्हणून हनुमंतानं जामवंताला नमन केलं आणि काका तुमच्या ठिकाणी तुम्ही वास्तव्य करा म्हणे, तुमच्या यात मी येणार नाही. म्हणून इकडं 12 वाड्या आणि 13 वचामखेड्या 13 गावात इथं जामवंता विना देऊ नये. इथं हनुमानाचं कुठे एक मंदिर नाही. इथे जो काय कुलाचार होईल तो जामवंतापासूनच होऊ शकतो. इथे एकमेव जामवंत दैवत.
तर हे आता हे जामवंत जे किती वर्षापासून हे मंदिर हे म्हणजे अस्तित्वात?
आता हे जामवंत महाराजांना म्हणजे ज्यावेळेस राम राज्य चालू होतं, राम ज्यावेळेस वनवासात गेले होते त्यावेळेस जामवंत महाराजांनी वास्तव्य केलं होतं.
हं, हं.
म्हणजे ब्रह्मदेवाचा अवतार आम्हाला सहाय्य करण्याकरताच घेतला होता. त्यावेळेस जामवंत महाराज वयोवृद्ध आणि म्हातारे होते.
तर आता तुमची किती पिढी आहे की तुम्ही आता हे पूजा करता तुम्ही?
आता ही माझी पिढी म्हणजे माझ्या जावई वंश परंपरेचा पुरावा आपला
हां, हां.
पुजारी होता.
हं, हं.
हा ते आता 2.5 वर्षापूर्वी मंदिरामध्ये तिला अटक घेऊन ते मरण पावले, त्याच्यामुळे मी आता इन्चार्ज म्हणून त्याच्या अंडरखाली पूजा करतो.
तर मग गावातल्याच कसं म्हणजे मंदिरासाठी कसं योगदान काय?
आता गावात म्हणजे मंदिरात ट्रस्ट झालेली आहे. सरकार माने सारखं मंदिराला निधी वगैरे येतो, भाविक लोक थोडीफार आपली दक्षिणा वगैरे पीडित पावती वगैरे.
बरं. हां. आणि इथं म्हणजे असं प्रसादाचा कार्यक्रम वगैरे होत असतात?
हा इथं म्हणजे रोजचं अन्नदान होतं. ते अन्नदान म्हणजे तुमच्या आमच्या सर्व लोकांच्या सहकार्यातून चालू आहे.
हां. आणि आता पहिलं फक्त मंदिर ही गुफाच होती का नंतर हे पुढचं?
पण हा पहिले फक्त एक गुहा होती आणि खाली सामान्य दोन मोठमोठी ओटी होती.
तर रोज किंवा याची आरती वगैरे होत असते?
हे हो रोज येते पूजा आरती मीच करतो.
ते सकाळ संध्याकाळ टाईम काय?
सकाळी 11:30 वाजता, सकाळी म्हणजे सकाळी मी 7 वाजता येऊन देवाची आरती, आपले नैवेद्य आरती पूजा पाठ करतो पहिला, आणि नंतर 11:30 वाजता आपली ज्या भंडारीची आरती होती, नैवेद्य प्रसाद झाल्यानंतर जेवायला सुरुवात होऊन जाते.
हं. म्हणजे मोठ्या प्रमाणात लोक दर्शनाला येतात.
हो हो, दररोज लोक इथे कमीत कमी इथं कमीत कमी रोज म्हटलं तरी कमी 7-8 धड्याचं अन्नदान हो रोजचं आहे.
रोजचं आहे.
आपल्या कोतीप्रमाणे कमीत कमी हे म्हणजे ठराविक अन्नदान आहे आमचं. हा 7-8 धड्याचं अन्नदान रोज ठराविक.
तर आता समजा हे फक्त एकमेव आपलं जामखेड भारतामध्ये
एकमेव पूर्ण भारतात एकमेव मंदिर जामवंताचं आहे, एकमेव मंदिर भारतात.
आणि याच्यावरूनच जामखेड हे नाव पडलेलं आहे.
हे जामखेड नाव पडलं जामखेडला
तर म्हणजे पहिलं म्हणजे पुराण काळापासून तेव्हापासून इथं असतं.
पुरातन काळापासून, हा योगी योगीपासून हा जागृत देवस्थान आहे.
तर म्हणजे जागृत जामवंत.
आणि कृष्ण परमात्मा जामवंताला म्हणजे चिरंजीव पद दिले ना, जामवंत महाराज चिरंजीव पद.
हां. आणि परत तिथे कुठं समोर ते हे पण ते आवाज येतो म्हणे.
हा जामवंत महाराजचं घर आहे, ते पहिलं पूर्वीची गुहा आहे जामवंत महाराजची.
हां, हां.
म्हणजे दोन गुहा आहे, ही एक गुहा आहे जामवंताची आणि पुढे त्याच्या आईबापाचं घर म्हणून ती पुढची एक गुहा आहे.
हां. तिथं म्हणजे असं कोण असं आहे की
तिथं म्हणजे कसं आहे, आत बिन तिथं जर 10-5 भाविक केले तर एखाद्याच भाविकाला त्याच्या किस्मतमध्ये त्यालाच ते पाळण्याचा आवाज येतो का ते, हा हरकण्याचा आवाज येतो फक्त.
आवाज येतो. ज्याच्या किस्मतमध्ये असेल, नशिबात असेल.
त्याच्या आवाज आजही चालू आहे ती आजही.
मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता श्री क्षेत्र जामवंत मंदिर संस्थानाने इथं खूप विकास कामे केलेले आहेत. जसे की मंदिरावरती भाविक भक्तांसाठी पिण्याचे टाके असेल, त्यानंतर बसण्यासाठी काही ओटे त्यांनी असे इथे बांधलेले आहेत. आणि आपण हे बघू शकता एक छोटं मंदिर भगवान श्री गणरायाचं आहे. आणि येथून जवळच पुजारीजींनी सांगितल्याप्रमाणे प्रसादालय, महाप्रसादालय येथे आहे. येथे दररोज अन्नदान हे केले जाते. भाविक भक्त मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतात. हे स्वयंपाकगृह आहे. आता मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी भगवान श्री जामवंताचा जन्म झाला होता ती गुहा अगदी जामवंतगडाच्या समोरच आहे. तर त्या गुहेकडे आपण आता जात आहोत. या गुहेजवळून आपल्याला हे सुंदर जामवंत महाराज मंदिर दिसत आहे. तर आपण आता या गुहेच्या अगदी जवळ आलेलो आहोत. मित्रांनो, हीच ती गुहा आहे जिथे भगवान जामवंत महाराजांचा जन्म झाला होता.
जसे की पुजारी काकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्या भाविक भक्तांच्या नशिबात असेल त्यांना या ठिकाणी कान जर त्यांनी लावले तर त्यांना पाळण्याचा करकर असा आवाज येतो, अशी याबद्दल आख्यायिका आहे. तर मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या भागात आपण बघणार आहोत श्री जामवंत भगवंताचे महान भक्त सिद्धयोगी श्री आनंदराव पोकळे बाबा यांच्याविषयी सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत.